ह्या वेट लॉस एक्झरसाईज आहेत. आज आठ दिवस झालेले आहेत आपल्या एक्झरसाईजला सुरुवात करून. बऱ्याच जणांना रिझल्ट आलेला आहे. कुणाचं दोन किलो कमी झालेलं आहे, कुणाचं अडीच किलो, कुणाचं एक किलो, कुणाचं दीड किलो अशा पद्धतीने वेट लॉस झालेला आहे. आणि तुम्हालाही जर online weight law online class join करायचा असेल तर तुम्ही या नंबरवरती कॉल करू शकता, eight seven triple eight three zero six seven सेवनवरती. कारण तुमचं जर ऐंशी किलो किंवा सत्तर सिक्स्टी अबोव असेल तर तुम्हाला फक्त एवढासा व्हिडिओ पाहून वेट लॉस होणार नाही आहे. झाला तर फक्त दोन तीन किलो होईल, पण तुम्हाला डाएट फॉलो करावं लागेल. त्यासाठी आम्हाला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा वन मंथ क्लास जॉईन करा. त्यानंतर तुम्हाला मग लक्षात येईल की तुमचं तुम्ही घरी कसे व्हिडिओज फॉलो करून, कसा डाएट फॉलो करून वेट लॉस करता येतं. पहा, उजवा हात वॉलला लावायचा आहे, डावा हात सरळ स्ट्रेट ठेवायचा आहे आणि येस, याचे काउंटिंग ट्वेंटी थर्टी तुम्हाला घ्यायचं आहेत. त्यासाठी ह्या एक्झरसाईज प्रॉपर घ्यायच्या आहेत. काउंटिंग स्टार्ट करू आपण. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. त्यानंतर डावा हातानेच डावा अंगठा पकडायचा आहे पायाचा आणि एकदम स्ट्रेट ठेवायचा आहे. येस, एकदम स्ट्रेट ठेवा. होल्डिंग आहे ten second. One two three four five six seven eight nine ten. यामध्ये आम्ही ॲडव्हान्स पण दाखवलेला आहे आणि तुम्हाला बेस बिगनरचे पण दाखवलेले आहेत. बिगनर्सचा गुड गुडघा एकदम सरळ स्ट्रेट नाही होणार. ॲडव्हान्स ज्या लेडीज आहेत त्यांचा गुडघा सरळ स्ट्रेट होतो आणि स्ट्रेंथ वाढते पायांमध्ये. आणि ज्या याचे आणखीन एक बेनिफिट आहे की ज्यांना लोअर बॅक पेन आहे, पायात सतत मुंग्या येतात, गुडघ्याचे आजार आहेत, ते पण आजार कमी होतात. उजवा हात वॉलला लावायचा आहे, डाव्या हाताने त्याला स्पर्श करायचा आहे. तुम्ही पाय जुळवू शकता किंवा पायात पण अंतर घेऊ शकता, तुमच्या मनावरती डिपेंड आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. श्वास भरून घ्या. होल्डिंग आहे, यामध्ये होल्डिंग कंपल्सरी घ्यायचं आहे. काउंटिंग तुम्ही जास्त पण करू शकता. आता थंडीचे दिवस आहेत, तुम्ही एक्झरसाईज थोडं जास्त केलं तर काहीही प्रॉब्लेम नाही. Yes, holding ten second, ten second holding. Yes, full stretching होऊ द्या, फुल स्ट्रेचिंग.
रिलॅक्स. यानंतर डावा हात सरळ स्ट्रेटच ठेवा शोल्डरच्या बरोबरीने, त्याला उजव्या पायाने स्पर्श करायचा आहे क्रॉसमध्ये. तुमचा स्टॅमिना वाढवू शकतो. काउंटिंग थर्टी फोर्टी ट्वेंटी करू शकतात. बिगनर्स थर्टी, बिगनर्सनी थर्टी करा, ही सोपी एक्झरसाईज आहे आणि ॲडव्हान्सवाल्यांनी फोर्टी करा. ओके, चालेल. घ्या counting. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या. ह्या एक्झरसाईजनी पायातल्या मुंग्या पण कमी होतात, नी पेन ज्यांनाही त्रास होतो तोही कमी होतो. स्ट्रेचिंग घ्या, फुल स्ट्रेच घ्या. नी स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. यामध्ये गुडघ्याचे आजार पूर्णतः कमी होऊन जातील याने आणि क लोअर बॅक पण कमी होतं ह्या एक्झरसाईजने. प्रॉपर करायचं आहे. रिलॅक्स. आता सेम अपोजिट करा, साईड चेंज करा. येस. आता डावा हात वॉलला लावा, उजवा हात सरळ स्ट्रेट, उजव्या पायाने स्पर्श करा. One two three. आम्ही तुम्हाला दोन्ही स्टुडंट दाखवलेले आहे, बिगनर्स पण ॲडव्हान्स पण स्टुडंट दाखवलेले आहेत, तुम्ही त्यानुसार करू शकता. पण ह्या एक्झरसाईज करताना असताना बिगनर्सवाल्याने एकदम स्लोली सावकाश करा, नी स्ट्रेट ठेवून करू शकता. थर्टी फोर्टी काउंटिंग तुम्ही घेऊ शकता याच्या. घ्या, प्रॉपर घ्या. Yes, very good. श्वास भरून घ्या. होल्डिंग. पाय फोल्ड करा आधी आणि अंगठ्याला पकडा आणि श्वास घ्या. श्वास घेतल्याशिवाय होल्डिंगमध्ये तुम्ही थांबू शकणार नाही आहेत. One two three four five six seven eight nine ten. Relax. त्यानंतर उजवा हा डावा हात परत वॉलला लावा, त्याला उजव्या हाताने स्पर्श करा, पायात अंतर ठेवा किंवा दोन्ही पाय तुम्ही जुळवू शकता, तुमच्या स्ट्रेचिंगवरती अवलंबून आहे. जास्त स्ट्रेचिंग पाहिजे असेल तर कुठल्या पद्धतीने तुम्हाला उभारल्यानंतर स्ट्रेचिंग होते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. याच्या पण काउंटिंग ट्वेंटी थर्टी करू शकता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Holding घ्या. होल्डिंग, एल्बो स्ट्रेट ठेवा, वरचा एल्बो एकदम straight. Yes. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या.
यानंतर क्रॉसमध्ये घ्या. यस, डाव्या हाताला उजव्या पायाने, सॉरी उजव्या हाताला डाव्या पायाने क्रॉसमध्ये टचिंग घ्यायचं आहे, कारण उज डावा हात हा वॉलला स्पर्श असला पाहिजे. Yes, counting twenty thirty forty तुम्ही घेऊ शकता. काउंटिंग तुमच्या स्टॅमिनानुसार घ्या. फर्स्ट वीकमध्ये कमी घेतलं तर चालेल, सेकंड वीकमध्ये तुम्ही जास्त घेऊ शकता. यस, प्रॉपर करा. श्वास भरून घ्या. आता होल्डिंग, फोल्ड करा पाय आणि सरळ स्ट्रेट पकडा. Yes, one two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या. आता उजवा पाय एकदा बॅक, डावा पाय एकदा बॅक घ्यायचा आहे. घ्या काउंटिंग. येस, उजवा पाय एकदा बॅक, डावा पाय एकदा बॅक. अल्टरनेट चेंज घेऊ शकता तुम्ही. <coughs> One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. जास्त समोर झुकू नका, मागून फुल स्ट्रेचिंग करा. हिपपासून पाय स्ट्रेचिंग झाला पाहिजे. येस, <clears throat> नी बिलकुल बेंड करू नका. काउंटिंग तुम्ही जास्त घेतलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही आहे, घेऊ शकता काउंटिंग. डावा पाय फोल्ड करा, फुल स्ट्रेच करा. यस, डावा पाय फोल्ड करा, फुल स्ट्रेचिंग करा पायाला. वरती पाय उचला, जास्तीत जास्त वरती पुढे बॅलन्स करा. पाठीमागे पाय नाईंटी डिग्रीला येऊ द्या. होल्डिंग, पायाला फुल स्ट्रेच. करेक्ट. त्यानंतर पंजाला गोल फिरवून घ्या. पंजाला क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज फिरवून घ्यायचं आहे. फाय फाय टाईम. फिंगर्सला ओपन क्लोज, प्रॉपर पकडा. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. सेम अपोजिट, सेम अपोजिट पायवरती. Very good. फुल स्ट्रेच करा. आधी पायातली स्ट्रेंथ वाढवा, फुल स्ट्रेचिंग करा. श्वास भरा. श्वास भरल्यानंतर बॉडी स्थिर असते, स्थिर राहते. पंजांना गोल फिरून घ्या, क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज.
रिलॅक्स. त्यानंतर श्वास भरून घ्या, दोन्ही हात वॉ श्वास भरून घ्या, दोन्ही हात वॉलला लावायचे आहेत. दोन्ही हात वॉलला लावून बेलीचे फॅट कमी करायचे. उजवा पाय उचलायचा आहे, उजव्या एल्बोला टच करायचा आहे, डावा पाय उचलायचा, नी एल्बो टचिंग घ्यायचं आहे. काउंटिंग ट्वेंटी, थर्टी, फोर्टी तुम्ही घेऊ शकता, यामध्ये काउंटिंग वाढवू शकता, फास्टमध्ये पण घेऊ शकता. चला फास्ट घ्या. वन टू, अल्टरनेट चेंज सांगितलेला आहे. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty. Relax. श्वास भरून घ्या. गुड गुड. स्टॅमिना भरपूर आहे, करू शकता तुम्ही. थंडीमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही, फक्त बिगनर्सनी जास्त नाही करायचं. आता क्रॉसमध्ये one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty twenty one twenty two twenty three twenty four twenty five twenty six twenty seven twenty eight twenty nine thirty thirty one thirty two thirty three thirty four thirty five thirty six thirty seven thirty eight thirty nine forty. Relax. श्वास भरून घ्या. उजवा पाय वरती घ्यायचा आहे, गोल फिरवून घ्यायचा आहे. जास्तीत जास्त मोठा सर्कल करा. पाय गोल फिरवत असताना नीकडे लक्ष द्या, स्ट्रेट ठेवा. One two three four five six seven eight nine ten. श्वास भरून eleven twelve thirteen fourteen fifteen. Relax. श्वास भरून घ्या. तोच पाय तोच पाय सेम अपोजिट घ्या. वन, फक्त टेन काउंटिंग घेते आता. टू प्रॉपर घ्या. Three four five six seven eight nine ten. Relax. सावकाश पाय खाली ठेवा. टेन काउंटिंग घेणार आहे, प्रॉपर करा, नी बिलकुल बेंड करू नका.
येस, श्वास भरून घ्या. आता पाय चेंज घेऊ. हे पाय, एवढं कष्ट करून तुम्ही कॅलरीज बर्न करता, एक्सरसाइज करता, परत तुम्ही घरी गेलं की विसरून जाता. असं नाही करायचं. डेली तुम्ही प्रॅक्टिस करायचं, स्वतःला वेळ द्यायचा आहे. येस, डेली स्वतःला टेन ते फिफ्टीन मिनिट्स वेळ द्या, कारण जेणेकरून तुमचे फॅट रोजचे कॅलरीज तर बर्न होतील. श्वास भरून घ्या. One two three four five six seven eight nine ten. Relax. उजवा पाय फोल्ड, दोन्ही हातांनी लॉक करा. श्वास भरत वरती या. पाय सिक्स्टी डिग्रीला ठेवा, पंजा मॅटकडे खेचा. वन, होल्डिंग असू द्या. टू, थ्री, याने कमरेचे आजार पण कमी होतात. Four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. सावकाश पाय खाली, मान पण खाली. आता सेम अपोजिट घ्या, सेम अपोजिट घ्या. डावा पाय फोल्ड, दोन्ही हाताने लॉक करा. श्वास भरत वरती या. वन, दुसरा पाय सिक्स्टी डिग्रीला ठेवा, त्याचा पंजा मॅटकडे खेचा. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. सावकाश खाली. श्वास भरून घ्या. डेली प्रॅक्टिस करा. क्लास सोडल्यानंतर पण तुमचं तुम्ही स्वतःला टेन ते फिफ्टीन मिनिट्स, कमीत कमी अर्धा तास वेळ देऊ शकता. ज्या पण एक्सरसाइज तुमच्या लक्षात असतात त्या एक्सरसाइज तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. येस, आता त्यानंतर दोन्ही पाय फोल्ड करायचे आहेत, हाताने कंबर उचलायचे आहे, कमरेला हिप उचलायचे आहे, दोन्ही हाताने आधार द्यायचा आहे. पंजावर मॅटवरतीच ठेवा पंजे. येस, आता हळूवारपणे श्वास भरून कमरेला वरती उचला, हाताचा आधार द्या, एल्बो स्ट्रेट होईल. श्वास भरल्याशिवाय हिप उचलली जायची नाही आहे, त्यासाठी सावकाश श्वास भरून घ्या. घ्या श्वास आणि हिपला आधार द्या हाताचा. करेक्ट होल्डिंग असू द्या. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. Relax. सावकाश खाली.
श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही पाय सरळ स्ट्रेट ठेवा. उजवा पाय उचलायचा आहे सिक्स्टी डिग्रीला. दोन्ही हात डोक्याच्या वरती सरळ स्ट्रेट ठेवायचे आहेत आणि सावकाश श्वास भरत वरती आहेत. उचला उजवा पाय वरती, दोन्ही हात डोक्याच्या वरती सरळ स्ट्रेट, उजवा पाय सिक्स्टी डिग्रीला ठेवा. ज्यांना शोल्डर पेन आहे त्यांनी फक्त अप्पर बॉडी उचलायचं नाही, बाकीच्या नॉर्मल स्टुडंटनी अप्पर बॉडी उचलायची आहे. या श्वास भरून घ्या, उचला. आता पाय सरळ स्ट्रेट आहे का चेक करा आधी, नी स्ट्रेट ठेवा, उचला अप्पर बॉडी, होल्डिंग आहे यामध्ये. One two three four five six seven eight nine ten. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. स्टॅमिनानुसार पण तुम्ही थांबू शकता, तुमच्याकडे स्टॅमिना असेल तर तुम्ही थांबू शकता. नॉर्मल स्टुडंटनी टेन सेकंड होल्डिंग, रिलॅक्स. आता यानंतर श्वास भरून घ्या, सेम अपोजिट होल्डिंग. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्सला पण शेअर करा. जास्तीत जास्त लिंक प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, त्यांना याचे बेनिफिट होऊ द्या. वेट लॉस नाही झालं तरी चालेल, पण फिटनेस तर राहू आपण. आपली आपली बॉडी निरोगी ठेवण्याचा आपण प्रयत्न करूया. श्वास भरून घ्या, same opposite. One two three four five six seven eight nine ten. आपण आपण पहिले निरोगी राहून नंतर आपल्या मैत्रिणींना, सर्व रिलेटिव्जना पण लिंक शेअर करा. ज्या ज्या महिलांना गरज आहे एक्झरसाईजची, ज्यांना कमरेचे पेन जास्त आहेत, फॅट जास्त आहे, त्यांच्यासाठी ही लिंक शेअर करा. आणि डेली तुम्ही हे व्हिडिओज फॉलो करा, डेली प्रॅक्टिस करा. ज्या ज्या तुम्हाला वाटते शरीरामध्ये बेली फॅट जास्त आहे तर स्विमिंगवरती जास्त भर द्या, वन मिनिट टू मिनिट करा. थाईज जास्त असेल तर मी आज दाखवलेले आहे क्लासमध्ये एक्झरसाईज, त्या proper one one minute exercise करायच्या आहेत तुम्हाला. त्यानंतर तुमची चरबी शरीरावरची गायब होते, इंचेस प्रॉपर कमी होतात आणि शरीर निरोगी राहतं. दररोज प्रॅक्टिस करा आणि तुमचे वेट किती कमी झाले की नाही हे पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका. यस. यानंतर दोन्ही पाय वरती उचला एक साथ, दोन्ही हात त्यांच्या पाय दोन्ही हात गुडघ्याच्या बाजूला ठेवा, श्वास भरून या वरती उचला. वन, दोन्ही पाय थोडेसे सिक्स्टी डिग्रीला ठेवा, माझ्याकडे येऊ द्या दोन्ही पण पाय. Yes. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. ह्या एक्झरसाईजने पोटातल्या पोटातल्या स्नायूंना खूप ताण पडतं, त्याने बेली लवक बेली फॅट गायब होऊन जातात. आणि डेली हे वन मिनिट करण्याचा प्रयत्न करा, याने तुमचे फॅट गायब होतील. प्रॅक्टिस करा. Bye bye.